Karjat Khalapur मतदारसंघात विधानसभेच्या निवडणुकांचं वारं जोरदार वाहायला लागले. लोकसभा निवडणुकांमध्ये karjat तालुक्यातून महायुतीच्या पदरात थोडी निराशाच पडली, पण त्यातून सुद्धा मार्ग काढत भविष्यात कोणत्या वॉर्डमध्ये कोणत्या बूथवर लक्ष द्यायचंय याचा अंदाज नेत्यांना चांगलाच समजला. आमदार महेंद्र थोरवे हे त्यांच्या अनोख्या राजकीय शैलीमुळे ओळखले जातात. विरोधकांना गाफील ठेवून मतं फिरवण्यात त्यांचा चांगला हातखंडा आहे. ऐन निवडणुकीच्या काळात आमदार महेंद्र थोरवे गावोगावी फिरून कार्यकर्त्यांच्या भेटी घेत आहेत आणि त्यांची नाराजगीसुद्धा दूर करत आहेत. येत्या काळात विधानसभेसाठी मतांची गोळाबेरीज करत आमदार महेंद्र थोरवे जिल्हा परिषद वॉर्डच्या बैठकांमधून कार्यकर्त्यांशी संवादसुद्धा साधत आहेत. लोकसभेला आपण कुठे कमी पडलो त्याचा पुरेपूर अभ्यास करून विधानसभेला कुठून किती मतं हवी आहेत आणि ती कशी मिळवता येतील याची जबरदस्त आकडेमोड आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे असलेल्या कागदावर आहे. जिल्हाप्रमुख संतोष भोईर आणि आमदार महेंद्र थोरवे यांची गंभीर चर्चा या आकडेमोडीवर रंगली होती. नक्की त्या कागदांवर मतांची कशी आकडेमोड आहे याची उत्सुकता सर्वांना असली तरी ते सिक्रेट ठेवून प्रत्यक्षात आमदार महेंद्र थोरवे त्यांचा राजकीय डाव खेळणार आहेत. 2019ची निवडणूक आमदार महेंद्र थोरवे यांनी तब्बल 18,000 मतांनी जिंकली होती. मग आता 2024च्या निवडणुकीत त्यांचं टार्गेट काय असेल याची तुफान आकडेमोड करताना आमदार महेंद्र थोरवे गंभीर मुद्रेत दिसून आले. येत्या काही दिवसात karjat Khalapur मतदारसंघात प्रत्येक बूथवर जाऊन आमदार महेंद्र थोरवे मतदारसंघ पिंजून काढणार असून विधानसभेसाठी त्यांची जोरदार वाटचाल सुरू आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas YouTube चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.